बुलेटवाल्यांची धांदल डॉक्टर टिपरसे यांनी एकशे तीस सायलेन्सर जमीन दोस्त केले एकशे तीस मॉडिफाय सायलेन्सर रोड रोलर खाली डॉक्टर टिपरसे यांची धडाकेबाज कारवाई अहिल्यानगरमध्ये आज सकाळी आयुर्वेद चौकात पोलिसांची धडाकेबाज कारवाई पाहायला मिळाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या उपस्थितीत तब्बल एकशे तीस मॉडिफाय सायलेन्सर जप्त करून थेट रोड खाली टाकत नष्ट करण्यात आले गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या या मोहिमेमुळे बुलेटच्या कर्णकर्कश आवाजांना आज मोठा आळा बसला कोतवाली तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या संयुक्त टीमने ही कारवाई केली असून डॉक्टर टिपरसे यांनी स्पष्ट इशारा दिला मॉडिफाय सायलेन्सर लावला तर थेट कडक कारवाई होणार या धडाकेबाज कारवाई नंतर शहरातील बाईक रेसिंग आणि सायलेन्सरचा त्रास देणाऱ्यांवर पोलिसांची मोहीम आणखी आक्रमक होणार असल्याचे संकेत मिळत आहे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या एका महिन्यापासून जे कर्कश्य वाहन व जे बुलेट एका महिन्यापूर्वी मोहीम सुरू केलेली त्या मोहिमेमध्ये आमचे कोतवाली चे पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री संभाजी गायकवाड साहेब श्री जगदीश बांबळ साहेब आमचे इंचार्ज जगदीश मुलगी साहेब तसेच आमचे ट्रॅफिकचे पी आय बोसे साहेब या सर्व अधिकारी अंमलदार यांनी जे शहरामध्ये मॉडिफाईड सायलन्सर वापरून वेगवेगळे आवाज काढून जे काही सामान्य नागरिकाला जो काही रस्त्यावर त्रास होतो आणि त्याच्यामुळे वेगवेगळे कानाचे व इतर जे आजार होतात ते टाळण्यासाठी आपण ही मोहीम राबवलेली याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये एकशे तीस जे काही बुलेट जे काही मॉडीफाईड सायलेन्सर त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे यापुढे पण ही मोहीम आम्ही चालू ठेवणार आहोत मला आम्हाला सर्व नागरिकांना विशेष करून जे युवा वर्ग आहे त्यांना आवाहन करण्यात येत आहे की जे काही आपण मॉडिफाईड सायलेन्सर जे आपल्या वाहनाला लावलेले आहेत त्याचा नागरिकाला त्रास होतो तर आपण ते मॉडीफाईड सायलेन्सर ते बदलून घ्यावे जेणेकरून आपल्याला विनाकारण पोलिसांची दंडात्मक कारवाई आहे त्याला सामोरे जाण्याची सामोरे गरज पडणार नाही तसेच जे हे मॉडीफाईड चॅनल बसतात त्यांच्यावरती कारवाईचा परत मला एवढं सर्वांना सांगायचं की सर्वांनी जे काही मोटार वाहन कायद्याचे त्याच जे जे पालन करावं विशेष करून शहरामध्ये विदाऊट नंबर प्लेट फॅन्सी नंबर प्लेट ड्रंक अँड ड्राईव्ह असे बरेच वाहन आहेत तर आम्ही त्याच्यावरती ही कारवाई करणार आहोत अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा